क्लिअर करावा असे दोनच खेळ उरलेले आहेत. आज एमपीएससी युपीएससी मधलं जे पद मिळवता येतात ते पद कुस्तीमधनं मिळवता येतात. दोन हजार अकरा, बारा आणि तेरा पहिले ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव आज दिवा येतात. चौदा, पंधरा, सोळा विजय चौधरी आज दिवा येतात. किरण भगतनी पकड मजबूत केलेल्या योगेश पवारचे राहुल नाना आवारे राष्ट्रकुल विजेते आज दिवा येतात. दोन हजार तेराचे उपमहाराष्ट्र केसरी आणि दोन हजार पंधराचे हिंद केसरी सुनील बापू साळुंके आज दिवा येत आहेत. हो, शिवराज राक्षे पुणे महानगरपालिकेत वरिष्ठ पदावरती आहेत. हर्षवर्धन सदगीर नाशिक नगरपालिकेमध्ये वरिष्ठ पदावरती कामाला आहेत. अशा अनेक पलवानांना आणि पोकळ हिस्सा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये किरण भगत काका पवार यांचे पट्टे पोकळ हिस्सावरती विजय पत्रकार मित्र लिहून द्या.